संसार सुखाचा त्याग करून संन्यास घेणाऱ्या मुमुक्षू अंकिता कुमारी राठोड यांचा शनिवारी दीक्षाविधी समारंभ आहे. या निमित्तानं अंकिता कुमारी यांची जैन श्वेतांबर समाजाच्या वतीनं भव्य मिरवणूक काढण्यात आली. गृहत्याग विधी झाल्यानंतर आचार्य अजित शेखर सुरीश्वरजी महाराज आणि साध्वी दर्शन प्रभाश्रीजी यांच्या भव्य मिरवणुकीनं मंदिर प्रवेश झाला. शिरोली इथल्या मंदिरात जैन श्रावक श्राविकांच्या उपस्थितीत हा दीक्षाविधी सोहळा होत आहे.
देशभरातील श्वेतांबर जैन समाजामध्ये साधू साध्वींना देवता स्वरूप मानलं जातं. त्यांच्या विचारानं प्रभावित झालेले अनेक समाज बांधव भगिनी संसार सुखाचा त्याग करून संन्यस्त जीवनाचा स्वीकार करतायत. यंदा आचार्य श्रीदेव अजित शेखर सुरीश्वरजी महाराज साहेब आणि साध्वीजी दर्शनप्रभा श्रीजी यांच्या आधिपत्याखाली शहरात 14 फेब्रुवारीला जैना कुमारी, मुक्ता कुमारी, मुद्रा कुमारी यांनी दीक्षा घेतली होती. 16 मार्चला शिरोली इथल्या सीमंधर स्वामी जैन श्वेतांबर मंदिरात Kolhapur आतील प्रतिभानगर इथल्या अंकिता कुमारी राठोड या MITमध्ये शिक्षण झालेल्या तरुणीचा दीक्षाविधी सोहळा संपन्न होणार आहे. या निमित्तानं आज आचार्य आणि साध्वीजी यांचं प्रतिभानगर इथं आगमन झालं. त्यांच्यासोबतच दीक्षार्थी अंकिता कुमारी हिची भव्य शोभायात्रा काढण्यात आली. घोडे, उंट, रथ, ढोल ताशांच्या गजरात बँडच्या तालावर फुलांची उधळण करत सजवलेल्या वाहनातून अंकिता कुमारीची मिरवणूक निघाली. ही मिरवणूक प्रतिभानगर इथल्या जैन श्वेतांबर मंदिरात आली. तिथं आचार्य श्रीदेव अजित शेखर सुरीश्वरजी महाराज साहेब आणि साध्वीजी दर्शनप्रभा श्रीजी यांचा मंदिर प्रवेश झाला. दरम्यान दुपारी अंकिता राठोड यांचा गृहत्याग झाला. यानिमित्त सलग 3 दिवस शिरोली इथल्या जैन श्वेतांबर मंदिरात धार्मिक विधी होणार आहेत.